Shri Swami Samarth. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामी चरणी प्रार्थना. श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि श्रावण महिन्यातील एक सोमवार होऊनही गेलेला आहे. तर दुसरी शिवामूठ ही 4 ऑगस्ट 2025 रोजी आहे. तर दुसरी शिवामूठ आपली ही तीळ आहे. तर पहिली आपली शिवामूठ ही तांदूळ होती. तर दुसऱ्या शिवामुठीला तिळाचा आपल्याला शिवामूठ भगवान महादेवांना अर्पण करायचे आहे. तर सर्वात पहिले आपल्याला आपल्या घरातली पूजा केल्याच्या नंतर आपल्या घरात जर महादेवाचं शिवलिंग, शिवपिंड जर असेल तर आपण आपल्या घरात त्याची पूजा करू शकता किंवा तुम्ही आजच्या दिवशी एखाद्या महादेवाच्या मंदिरातही जाऊन पूजा केली तरीही अतिउत्तम. परंतु जर तुम्ही घरात असाल आणि घरात कमीत कमी एक तरी शिवपिंड किंवा महादेवांचा एखादा फोटो हा घरात नक्कीच असावा. तर घरात पूजा करताना आपल्याला आज पूजा कशी करायची ते आज आपण बघणार आहोत. तर सर्वात पहिले आपल्याला आजच्या दिवशी लागणारं साहित्य म्हणजे घरात असलेलं माठातलं पाणी, दुसरी गोष्ट म्हणजे गाईचं कच्चं दूध किंवा मग तुमच्याकडे जर पंचामृत असेल तर पंचामृत. तर पंचामृतामध्ये येतं की दही, दूध, तूप, मध, साखर असे 5 पदार्थापासून आपलं पंचामृत तयार होतं. तर आजच्या दिवशी पंचामृताने अभिषेक करा किंवा मग तुम्ही कच्च्या गाईच्या दुधानेही अभिषेक करू शकता. तर सर्वात पहिले आपल्याला एका ताटामध्ये शिवपिंड ठेवायचे आहे. तर त्यावरती आपल्याला जलाने अभिषेक, सर्वात पहिले जलाने अभिषेक करायचं. तर आपण जेव्हा अभिषेक करत असतो ना, तर त्यावेळेस आपल्याला एक मंत्र म्हणायचा असतो. तर तो म्हणजे श्री उमा महेश्वर देवताभ्यो नमः असा मंत्र म्हणून आपण आपली अभिषेक पूजा ही करायची आहे. तर मग त्यानंतर आपलं कच्च्या दुधाने पंचामृताने छान असा अभिषेक करायचा. त्यानंतर मग आपल्याला महादेवाच्या पिंडीला स्वच्छ कपड्याने पुसून त्यांना आपल्याला एखादा सफेद कपडा असेल तर अतिउत्तम आणि नसला तरी आपण एखाद्या पाटावरती थोड्याशा अक्षदा ठेवून तिथे आपल्याला भगवान महादेवांची पिंड स्थापन करायची आहे. तर त्यावेळेस आपल्याला भगवान महादेवांना हळद कुंकू लावायचं नाही. तर तुम्ही अशा वेळेस चंदन, अष्टगंध किंवा महादेवांना अतिप्रिय असं भस्मानेही लेपन करू शकता. तर आपल्या उजव्या हाताच्या मधल्या 3 बोटांनी ब्रह्मा विष्णू महेशाच्या प्रतीक असलेल्या 3 बोटांनी आपल्याला भस्माचं 3 वेळेस लेपन करायचं.
आणि या दिवशी भगवान शिवांना सफेद वस्तू आवडतात, तर शक्यतो आजच्या दिवशी सफेद वस्तू अर्पण केल्या तर अतिउत्तम. तर त्यामध्ये धोत्राचं फूल, धोत्राचं फळ अशा वस्तू आजच्या दिवशी अर्पण कराव्या. आणि शक्य नसलं तरीही चालतं, असं काही नाही की दुसरे सफेद फुलं असले तरीही अर्पण तुम्ही करू शकता. एक फूल अर्पण केलं तरी खूप काही सेवा ही पूर्ण होते. तर त्यानंतर फूल फळ अर्पण केल्याच्या नंतर आपली शिवामूठ येते. तर आजची शिवामूठ ही आपली तीळ आहे. तर आजच्या दिवशी तीळ कोणते अर्पण करावे, तर तुमच्याकडे जर कदाचित जर काळे तीळ असेल ना तर काळे तीळ अर्पण केले तर अतिउत्तम. कारण भगवान शिवांना काळे तीळ अर्पण जर केले तर आपला जो काही कालसर्पदोष किंवा शनिदोष जो असतो तर ते भगवान शिवांना काळे तीळ अर्पण केल्याने तो दोष आपला हा कमी होतो, आपली आर्थिक प्रगती सुधारते. आणि तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही आजच्या दिवशी शिवामुठीला सफेद तीळही वापरले तरी चालते. तर ती शिवामूठ आपली उजव्या हातात घेऊन थोड्याशा तीळ घेऊन ते थोडेसे ओले करून घ्यायचे आणि प्रार्थना म्हणायची. तर ती प्रार्थना कोणती आहे मी तुम्हाला मागच्या video मध्येही सांगितलेली आहे. तर ती प्रार्थना म्हणून आपलं मग वरून थोडंसं पाणी सोडून ती आपली शिवामूठ सोडून द्यायची. आणि त्यानंतर शिवामूठ अर्पण केल्याच्या नंतर येतं ते बेलाची पाने. तर बेलाचे पाने तोडण्याचा नियम आहे. तर सोमवारी, प्रदोषकाळी, पौर्णिमा, अमावस्येच्या दिवशी चुकूनही बेलाचं पान हे तोडू नये. तर रविवारी आदल्या दिवशी शक्यतो बेलाचे पाने म्हणजे झाड जर असेल तर घरी तर नक्कीच आदल्या दिवशी रविवारी तोडून ठेवा, कारण बेलाचं पान हे शिळं होत नाही किंवा तुळशीचं पान तोडलं तरी तेही शिळं होत नाही. तुम्ही केव्हाही ते देवांना अर्पण करू शकता. तर शक्यतो आदल्या दिवशीच बेलाची पाने तोडून ठेवा किंवा तुम्ही जर मार्केटमध्ये गेला आणि मार्केटमधून बेलाचे पानं आणले तर ते बेलाच्या पानामध्ये जेवढे काय आणले असेल त्याच्यात कमीत कमी 4 ते 5च बेलाचे पाने हे चांगले निघतात. तर बेलाचं पान महादेवांना कसं अर्पण करावं, तर ते बेलाच्या पानाचा नियम आहे की 3 पानं असलेलं बेल महादेवांना अर्पण करायचं असतं. ते तुटलेलं नसावं किंवा किडकं नसावं किंवा एकच पान असेल असं बेल अर्पण करायचं नाही. 3 पानं असलेलंच बेल भगवान महादेवांना हे अर्पण करायचं असतं. आणि त्याचं देठ आपल्याला तोडून घ्यायचं आणि ते नंतर आपल्याला त्या देठेचं तोंड आपल्याकडे असावं आणि त्या पानांचं आपल्या भगवान शिवांच्या पिंडीवरती ते आपल्याला ठेवायचं आहे. तर बेलाचं पान ठेवतानाही आपल्याला ते उलटं आणि सोयीचं का हा भाग आपल्याला कळायला हवा आणि त्यानंतरच आपल्याला ते बेलाचं पान हे अर्पण करायचं असतं. तर बेलाची पाने अर्पण करताना तुम्ही भगवान महादेवांची 108 नावे घेऊन बेलाची पाने अर्पण करू शकता किंवा तुम्ही शिवलीला अमृत वाचलं तरीही आजच्या दिवशी अतिउत्तम. किंवा भगवान महादेवांचे उग्र सेवा म्हणजे कालभैरव अष्टक, जे की 11 वेळेस म्हणून तुम्ही आजची सेवा ही भगवान महादेवांना रुजू करू शकता. तर ही सेवा केल्याच्या नंतर आपल्याला आरती करायची असते. तर आरती आजच्या दिवशी श्रावण महिना आहे आणि भगवान शिवांचाच हा श्रावण महिना आहे. त्यानंतर सर्वात पहिले आपल्याला गणपती बाप्पाची आरती घ्यायची, दुसरी आहे ती महादेवांची आरती घ्यायची आणि तिसरी म्हणजे या महिन्यामध्ये आपण लक्ष्मीची सेवा करत असतो. मग ती अष्टमीला असो किंवा शुक्रवारी असो किंवा मंगळवारी, असा हा पूर्ण महिना हा देवांचाच आहे. तर आजच्या दिवशी शक्यतो सोमवारी तुम्हाला जेवढ्या शक्य होतील तर तेवढ्या कमीत कमी 5 या आरत्या घ्यावा आणि तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही दोनही आरत्या घेतल्या तरीही अतिउत्तम. आरती केल्याच्या नंतर नैवेद्य दाखवायचा. तर नैवेद्यामध्ये तुम्ही दूध, फळ किंवा साखर ठेवली तरी तीही महादेवांना स्वीकारतात आणि त्याचं फळ हे आपल्याला मिळत असतं. भगवान महादेवांना असं खूप काही गोष्टी केल्या आणि त्यानंतरच आपण ते अर्पण केलं तरच भगवान महादेव आपल्याला पावतील असं काहीही नाही. भगवान महादेवांना शिवामूठ आपली तीळ आहे, तर तुम्ही फक्त तीळ आणि भस्माचं लेपन केलं तरीही भगवान महादेव हे आपल्याला प्रसन्न होतात. फक्त आपला भाव हा खूप महत्त्वाचा असतो आणि जी काही आपण सेवा करत असतो ती मन लावून तन मन धन अर्पून जर ती सेवा केली तर ती महादेवांना नक्कीच पावते आणि त्याचं फळ हे आपल्याला नक्कीच महादेव देतात. कारण करता आणि करविता तोच आहे, जगाचं पालन करणारा तोच आहे. तर आपण केलेली सेवा ती त्यांच्या चरणी रुजू केली तर भगवान महादेव नक्कीच आपल्याला पावतील आणि आपल्या मनातल्या ज्या काही आपल्या इच्छा असतील तर त्या इच्छा आपल्या नक्कीच पूर्ण करतील. तर आजचा video तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.